एकाने मला प्रश्न विचारला होता की हे शिवपुराण जे तुम्ही वर्णन करून सांगत आहात ते इतके दिवस कुठे होतं? मग आता शिवपुराणाचा ग्रंथ व्यासांनी 12,000 वर्षापासून लिहून ठेवलेला आहे, 12,000 वर्षापूर्वी. पण मात्र शिवपुराण आत्ताशी आपल्या सगळ्यांना हृदयामध्ये भरलंय, ऐकावंसं वाटतंय. हे शिवपुराण आपल्यापर्यंत कसं आलं सांगू का? ही साखळी सांगू का? मी तुम्हाला साखळी सांगतो शिवपुराण आपल्यापर्यंत कसं आले ते. इथे शिवपुराण ऐकल्यानंतर घरी गेल्यानंतर घरच्या लोकांनी जर विचारलं ना, बुवानं काय सांगितलं, तर सांगता आलं पाहिजे. ही साखळी तुम्हाला सांगतो. महादेवाने पार्वतीला पहिल्यांदा ही कथा सांगितल्याचं वर्णन आहे. पार्वतीनं आपल्या कार्तिकाला ही कथा सांगितली शिवपुराणाची. कार्तिक स्वामीनं सनत कुमाराला ही कथा सांगितलेली आहे शिवपुराणाची. सनत कुमाराने नारदाला ही कथा सांगितली, नारदाने व्यासांना ही कथा सांगितली. व्यासांनी जे काय ऐकलेलं होतं ते लिहून ठेवलेलं आहे आणि तोच ग्रंथ माझ्यापर्यंत आमचे ज्यांनी मला कथा शिकवली शिवमहापुराणाची, ते आमचे मुरलीधर महाराज गोंदीकर यांच्या माध्यमातून ही मला कथा इथपर्यंत आलेली. पहा, ही शिवपुराणाची साखळी आहे. या शिवपुराणामध्ये 358 अध्याय आहेत. ग्रंथाचा परिचय करून देतो, फार खूप काही बोलण्यासारखे, पण थोडक्यात बोलून पुढे जातो मी. शिवमहापुराणामध्ये 358 अध्याय आहेत. या ग्रंथामध्ये 12 संहिता आहेत. जसं भागवतामध्ये 12 स्कंद सांगितले, तसे इथे 12 संहिता सांगितल्या. संहिता, त्या प्रत्येक संहितेमध्ये त्या त्या प्रकारे त्या त्या कथा आहेत. या शिवमहापुराणामध्ये 24,000 श्लोक आहेत. श्रीमद भागवतामध्ये 18,000 श्लोक आहेत, पण इथे 24,000 श्लोक आहेत. शिवमहापुराणामध्ये सगळं अध्यात्मच भरलेलं आहे बरं. पण आमच्या महाराजांनी हे आम्हाला सांगितलं की अध्यात्म सांगा जरूर, पण अध्यात्म सांगून लोक जर गोल होत असतील आणि त्यांना जर डोळा लागत असेल तर मग काय कामाची ती कथा आहे. कथा जरूर सांगा, पण व्यवहारिक उदाहरण देऊन ही कथा त्यांच्या हृदयामध्ये स्थापन करा, अशी शिकवण आम्हाला आमच्या महाराजांची. त्यामुळे मी थोडीशी गमतीदार गमतीदार कथा सांगतो. प्रत्येकाची सांगण्याची हातोटी वेगळी असते.
आणि या शिव महापुराणामध्ये महात्म्याची सुद्धा कथा आहे. श्रीमद भागवतामध्ये तुम्ही गोकर्ण चरित्राची महात्म्याची कथा ऐकली, पण आपल्या या शिव महापुराणामध्ये दोन कथा सांगितल्यात महात्म्याच्या. त्या कथा मी तुम्हाला समोर प्रतिपादन करणार आहे. फार सुंदर सुंदर कथा आहेत. पहा, 12 संहिता आहेत, त्याचं प्रतिपादन करतो, ते कर्तव्य आहे म्हणून तुम्हाला सांगतो. विघ्नेश्वर संहिता, रुद्र संहिता, विनायक संहिता, उमा संहिता, सहस्त्रकोटी संहिता, एकादशी रुद्र संहिता, कैलास संहिता, शतरुद्र संहिता, कोटी रुद्र संहिता, मातृ संहिता, वायवीय संहिता आणि धर्म संहिता या 12 संहिता आहेत या ग्रंथामध्ये. सदा सेव्या सदा सेव्या सदा सेव्या विशेषतः यत शिव पुराणस्य कथा परम पावनी. इथे शिवजींच्या लीला सांगितलेल्या आहेत. तुम्ही भागवतात कृष्ण लीला श्रवण केल्या, पण कृष्णाच्या लीला जरा वेगळ्या आहेत, पण इथे शिवांच्या लीला फार वेगळ्या आहेत. शिवांच्या लीला म्हणजे बाल लीला नाहीये, तर शिवानी ज्या ज्या भक्तावरती कृपा केलेली त्या त्या सगळ्या कथा इथे प्रतिपादन करण्यात आलेल्या आहेत आणि त्या मी आपल्या सगळ्यांना सविस्तर सांगणार. जरी आपल्याला 7 ते 10 वेळ नाही मिळाला आणि कथा जर राहिली तर आपण संध्याकाळी परत बसू, पण फक्त डोळा लागता कामा नये. त्याच्यामुळे आज मी जास्त काहीच नाही सांगणार. काल बसमध्ये चांगले डोळे लागले, त्याच्यामुळे आज समय प्रसंग पाहून ओळखावा, राग न येऊ द्यावा. ज्या माणसाला समय प्रसंग कळला तो व्यक्ती नेहमी श्रेष्ठ असतो. म्हणून समय प्रसंग पाहूनच मी सगळ्या गोष्टी करणार आहे. मी अध्यात्म सांगत बसलो तिकडे जर डुकला लागला तर. आणि तुम्हाला सांगू का, आजकालचे लोक पाठक काका, आजकालचे लोक भागवताची कथा म्हणजे करमणूक म्हणून ऐकतात बरं का. भागवताच्या असू द्या, हे ह्या सगळ्या कथा करमणूक. ह्या मागच्या आठवड्यामध्ये माझी जिथे कथा झाली त्या एक म्हातारी माझ्याकडे आली आणि ती म्हातारी म्हणे, महाराज काय सुंदर वाटलं 7 दिवस. आता उद्याचा प्रश्न, आता कसं होईल, 7 दिवस छान करमलं. ते करमलं हे शब्द ऐकले माझे 10 गेले 5 राहिले. म्हणलं ह्या कथा तुम्हाला करमणुकीचं साधन वाटलं का? नाही, पण फार छान वाटलं. म्हणलं ह्या करमणुकीचं साधन आहे का? त्या बाईने एक शब्द जास्त वापरला मला. 17 लोकांचे भागवत ऐकलेत मी, कथा ऐकल्यात मी, पण तुझी फार छान वाटली. म्हणलं बरं झालं. पण एक शब्द जास्तच वापरला त्या म्हातारीनं. 17 भागवतकार माझ्या समोर मेले. म्हणलं लावा माझा 18वा नंबर आता. एक शब्द वाढला म्हणजे सगळंच वाढलं की नाही? मग कुठे कोणता शब्द वापरावा हे देखील कळलं पाहिजे.